माणसं जोडण्याची परंपरा मी कुठे घेऊन गेलो. मला माहित होतं का हे सगळं राजकारणाकरता करत असतात? अजिबात नाही. दुःखी माणसं, कष्टी माणसं, ज्या माणसाकडून हसू घेऊन जातात, समाधान घेऊन जातात, हे पुण्यकर्म मी माझ्या आयुष्यामध्ये केलं. आणि म्हणून त्याचा परिणाम काय झाला? सत्तावीस वर्षाच्या नोकरीमध्ये संत भगवान बाबा असतील यांचा कृपा आशीर्वाद लाभला. तो या अर्थानं लाभला की परमात्मा पांडुरंग माझ्या किती वेळ सोबत असतो. तर सत्तावीस वर्षात दवाखान्याचं शून्य बिल असलेला मी कार्यकर्ता आहे. कुटुंबातला एकही माणूस बिमार पडला नाही. हे आयुष्यातलं संचित आहे. आणि म्हणून हा सगळा विचार करत असताना कधी घर पाहिलं नाही, कधी परिवार पाहिला नाही, अनेक पाहुण्यांच्या माझ्या कधीच भेटीगाठी झाल्या नाही, पण माणूसपणाची लढाई लढत गेलो. माणूसपणाची लढाई लढली, अनेक आघाड्यांवर काम केलं. राजकारणात अप्रत्यक्षपणे शंभर टक्के मी राहिलो, प्रत्यक्ष कधीच नाही राहिलो. आणि प्रत्यक्ष राहण्याची वेळ यावी ही सुद्धा मला वाटतं नियतीला पडलेलं एक स्वप्न असावं किंवा नियतीच्या मनात ती गोष्ट असावी. आणि म्हणून या या ह्याच्यात आलो. का आलो, कसा आलो हे सांगताना तुम्हाला सांगेल की आम्ही सगळ्या माणसांनी राजकारण केलंय. या गावात बसलेली माणसं अत्यंत ताकदीची आहेत. काकांनी सुद्धा, अनेकांनी सुद्धा तालुक्या लेवलवर राजकारण केलं, आता कुठे पण करतोय. म्हणून ही माणस या माणसामध्ये बोलत असताना, या माणसामध्ये सांगत असताना तुम्ही काही नवीन नाहीये आणि तुम्ही काय पहिल्या माणसाचं भाषण ऐकायला आलेलं नाही आणि तुमच्या अगोदर याच्या अगोदर काही मतं मागायला लोक आले नाही. तुम्ही अनेक निवडणुका पाहिल्या, तुम्ही लोकसभा पाहिल्या, तुम्ही विधानसभा पाहिल्या, तुम्ही जिल्हा परिषदा पाहिल्या, तुम्ही ग्रामपंचायती पाहिल्या. तुमच्यासारखे तज्ज्ञ माणसं कोणी नाही. पण प्रत्येक वेळी तुमच्यासारख्या तज्ज्ञ माणसांनी अनेक तज्ज्ञ माणसांना निवडून दिलं, त्यात शंका नाही. पण यावेळेस आपल्या सगळ्या तज्ज्ञ माणसांना एक विनंती आहे की आपल्याला चांगल्या माणसाला निवडून द्यायचं नाही काका, आपल्याला यावेळेस पहिल्यांदा वेड्या माणसांना निवडून द्यायचं. कारण चांगल्या माणसांनी निवडून देऊन जर आमचा गावगाडा बदलला नसेल तर आम्हाला आता यावेळेस वेड्याला निवडून द्यावं लागेल आणि तो वेडा म्हणजे मी आहे. मग ह्या काय वेडेपणा करायचा आहे? तर ही शाळा, ज्या शाळेत माझा बाप शिकला, ज्या शाळेत माझा बाप शिकला ती शाळा मला उंचीवर न्यायची आहे. या गावगाड्याची स्मशानं चांगली असेल नसेल मला माहित नाही, पण स्मशानात गेल्यानंतर पाहुण्याला असं वाटलं पाहिजे की मायच्यानं मराव तर या स्मशानभूमीत मराव, मौत व्हावा तर याच गावाच्या मौत स्मशानभूमीत मैत व्हावा. इतक्या अर्थाची स्मशानभूमी आम्हाला उभ्या करायची आहे. आता तुम्ही म्हणसाल मी गावगाडा उभा करायचं सांगतो, मी शाळा उभी करायची सांगतो, मी स्मशान उभी करायची सांगतो, आम्ही तुझ्यावर का विश्वास ठेवावा? स्वाभाविक प्रश्न तुम्हाला पडला पाहिजे की आम्ही का विश्वास ठेवावा? कारण अनेक माणसं येतात निवडणुकीच्या वेळेला आलेले उमेदवार अत्यंत गोड बोलत असतात, त्यांच्या जिभेवर दोन चार साखर कारखाने जन्माला येत असतात. आता सध्या तुम्ही उल्लावनात हागायला बसा, माणसं राम राम घालतेत, मुंडकं दिसल्या दिसल्या, इतकी वाईट अवस्था आहे. आता माणसं नम्र काढतात, तुम्हाला फोन करतात, हॅलो काय चाललं, तब्येत कशी आहे? अरे सत्तावीस वर्ष पन्नास वर्ष आम्ही काय दवाखान्यातच गेलो नाही का, तूच होता का? ही अवस्था आली. आम्ही समजून घेतलं पाहिजे. निवडणुका आल्या, आचारसंहिता लागली की माणसांना एकमेकाची आठवण यायला लागते, हे आम्ही समजून घेतलं पाहिजे. कुणाचा फोन आला म्हणून हुरळून जाऊ नका.
आचारसंहिता लागली की लय फोन येत असतात माणसाला, हुरळून जायचं नाही. गरज पडल्यावर अनेक माणसं विचारायला येतात, पण गरज नसताना ज्यांना आपल्याला विचारलं ना तो माणूस आपला असतो, ही भावना समजून घेतली पाहिजे. आणि म्हणून माझ्यावर अजिबात विश्वास ठेवायचा नाही. पाच वर्षापूर्वी मला माहित होतं की असं आयुष्यामध्ये कधीतरी हे हा प्रसंग येणार आहे, आणि म्हणून या सगळ्या विषयावर एक एक मॉडेल असलं पाहिजे की लोकांनी आपल्यावर विश्वास ठेवला पाहिजे की प्रवीण गीते तुला शाळा बदलायची, दाखव तू काय शाळेच्या संदर्भातलं काम केलं. आपल्याला सांगताना आनंद होईल की मी ज्या दिवशी एका सरकारी शाळेला दत्तक घेऊन काम सुरू केलं त्यावेळेस त्या शाळेची पटसंख्या होती एकशे सदोतीस. ज्या दिवशी माझं काम मी त्या कामातून बाहेर पडलो त्या दिवशी त्या शाळेची पटसंख्या होती पावणे चारशे, एक ते चारची फक्त. नुसतीच नाही तर त्या शाळेला चार वर्षामध्ये लोकसहभागातून अठरा लाख रुपये मी जमा केले आणि शाळेला लावले. नुसतेच लोकसहभागावर थांबलो नाही तर पीएम मोदीच्या नावानं असलेली सरकारी योजनेमध्ये सिंदखेड राजा तालुक्यातल्या दोन शाळा बसल्या आणि त्या दोन्ही शाळेचं पालकत्व मी घेतलं होतं. बुलढाणा जिल्ह्यासाठी अभिमान वाटावी अशा प्रकारची एक योजना आली, ती फक्त आपल्या तालुक जिल्ह्यातल्या एकाच गावाला मिळाली, त्या गावाचं नाव आहे झोटिंगा. पन्नास लक्ष रुपयाची कम्प्युटर लॅब आम्ही त्या शाळेला देऊ शकलो. ती योजना आली पण जिल्ह्यातल्या कुठल्याच अधिकाऱ्याला माहित नव्हतं योजना आली कशी. आणि मग सुरू झालं, फोन फान सुरू झाले, इथं विचारलं गेलं, ते म्हणले आम्हाला काय माहित नाही, प्रवीण भाऊन कशावर तरी सह्या नेल्या होत्या. हे काम आम्ही करू शकलो, हे आमचं सर्टिफिकेट आहे, हे आमचं प्रमाणपत्र आहे. मी तुमच्या ओळखीचा असलो, जीवाभावाचा असलो तरी सुद्धा तुम्ही दुसरबीडच्या आणि झोटिंग्याच्या शाळेला भेट द्या सकाळी. तुमचा हात लागेल त्या विद्यार्थ्याला प्रश्न विचारा, हात लागेल त्याला, तुमचा हात लागेल त्या पोराजवळ कागद आणि पेन द्या, त्याचा हस्ताक्षर पहा, तुमचा हात लागेल त्याला टेस्ट करा. जर तो टेस्ट मध्ये पोरगा उतरला नाही तर त्या पोराला बोलू नका, त्याच्या गुरुजीला बोलू नका, मोला बलवा आणि तुम्हाला काय सजा द्यायची ती मला द्या. इतका प्रचंड आत्मविश्वास मी केलेल्या कामावर मला आहे. मला स्मशान बदलायची, मी तुम्हाला चार गावं सांगतो, जा तिथलं स्मशान पहा कशा प्रकारची स्मशानभूमी आहे. तुम्हाला गावगाडा बदलायचा, मी सोयंदेव गावाला पाच वर्षामध्ये साडेचार कोटी रुपयाची विकास कामं मंजूर कशी करू शकतात. सत्ता असो अथवा नसो, तुमच्याजवळ स्किल असलं पाहिजे, तुम्हाला वाटा पळवाटा माहित असल्या पाहिजे आणि त्या माहित असला तर तुमचा गावगाडा विकासाच्या दिशेने जातो. प्रचंड इच्छाशक्ती असली पाहिजे, हे सगळं होऊ शकतं. त्या गावाच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला निवडणुकीच्या पूर्वी ज्यावेळेस मी गेलो आणि त्यांना सांगितलं की ह्या सगळ्या नवीन पोरांच्या खांद्यावर तुम्ही जबाबदारी टाका, वीस वर्षापासून तुमच्या गावाचा पाण्याचा प्रश्न संपला नाही, हा प्रश्न जर मी तीन महिन्याच्या आत संपू शकलो नाही तर तुमच्या गावात जोपर्यंत प्रश्न संपत नाही तोपर्यंत पाण्याचा घोटही घेणार नाही. सहा महिने मी त्या गावात गेलो, चहा घेतला नाही, पाणी घेतलं नाही, कुणाचं जेवण घेतलं नाही. सहा महिन्यानंतर मुख्यमंत्र्याकडून खास निधी करून बबनराव लोणीकरांच्या माध्यमातून जाऊन आज त्यांचा नामोल्लेख केला पाहिजे, त्यांनी ती नोंद घेतली आणि स्पेशल केस करून त्या गावची पाणी पुरवठ्याची योजना केली. आम्ही ज्यावेळेस तिथला नळ सोडला त्या दिवशी आम्ही त्या गावात पहिल्यांदा पाणी केलं, पाणी पिलं. ही कुणगाट घेऊन काम करणारी माणसं आहोत, कमिटेड माणसं आहोत. नुसतंच यायचं मता करता गोड गोड बोलायचं त्याच्यासाठी आलेलो नाहीये. जर एखाद्या गावातल्या लोकप्रतिनिधींना तुम्ही सांगितलं की आम्हाला इथं सभा मंडप करून द्या आणि हा सभा मंडप जर नेत्यांना करून दिला, लोकप्रतिनिधी करून दिला, तर गावच्या वेशीपासून आम्ही त्याला वाजत गाजत आणतो. अख्खं गाव त्याला सुवासिनी त्याला ओवाळतात, त्याचं स्वागत करतात, आम्हाला आनंद होतो, होतो ना. पण तोच ज्या माणसानं शब्द दिला आणि पाळला नाही त्याचं आम्ही आतापर्यंत काय केलं, काय केलं आम्ही आतापर्यंत? अनेक माणसं अशी आहेत की आम्हाला हो म्हणली आणि पण त्यांनी आम्हाला काहीच दिलं नाही. आम्ही काय केलं त्यांचं? आम्ही काहीच करू शकलो नाही, आम्ही काहीच केलं नाही. फक्त गावगाड्यातल्या नेतृत्व करणाऱ्या माणसाला सांगितलं, पहा गड्या आता होता असेल तर पहा, नाही तर आम्ही तर कटाळलो आता, आणि काय बोललोय बोगस माणूस, बोगस आहे, खराब आहे, वाईट आहे, याच्या पलीकडे आम्ही काय करतो का? पण हिवरखेडच्या खंडोबाच्या मंदिरात आज जे बोलेल त्याच्यातला एकही शब्द जर खोटा झाला, त्याच्यातला एकही शब्द जर करू शकलो नाही, हिवरखेडच्या सामान्य माणसाच्या विश्वासाला जर तडा गेला तर प्रवीण गीतेला गावच्या वेशीवर बोलवा, गाढवावर बसवा, त्याच्या गळ्यात खेटराची माळ घाला आणि प्रत्येक गावगाड्यातल्या माणसाच्या हातात एक एक खेटर द्या आणि मला सजा द्या. ही कमिटमेंट करणारा उमेदवार मला वाटत नाही तुमच्या पुढे येईल म्हणून. ही नैतिकता ठेवणारा माणूस तुमच्या पुढे येईल असं वाटत नाही मला. आणि म्हणून हा विचार घेऊन मला, अरे सगळे लोक कशासाठी येतात? त्याचं स्टेटस वाढवायसाठी, त्याची इमेज वाढवायसाठी, ते लेटर पॅड छापायसाठी, ते मिरवण्यासाठी. कुठे साहेब पुन्हा एक स्वप्न पाहिलं मी, या गावगाड्यात जे काम मंजूर होतात तिथं इस्टिमेट इंग्लिश मध्ये असतं, त्याला अंदाजपत्रक असं म्हणतात. म्हणजे त्या कामावर दहा लाख रुपये खर्च करायचे, ते कसे कसे खर्च करायचे याचा एक कागद म्हणजे अंदाजपत्रक. विषय सांगितला. दुसरा विषय मी सांगितला, आम्ही माणसांना मत देतो, माणसं येतात, निवडून येतात, मोठी होतात, काका आमच्याकडे पुन्हा वापस येत नाहीत ती. हा आमचा अनुभव आहे, ते आम्हाला टाटा करते, येतो म्हणते दहा मिनिटं तिथंच थांबा, पुन्हा माणसं भेटत नाही. आणि म्हणून जसा तीस दिवसाचा महिना असतो तसा मी माझा सत्तर दिवसाचा एक महिना तयार केला आणि सर्कल मधल्या अठ्ठावीस गावात अठ्ठावीस दिवस रात्री मी मुक्कामी असणार आहे. जेवण सुद्धा मंदिरात करणार आणि झोपणार सुद्धा मंदिरात. कशासाठी? तर तुमच्याशी संवाद साधण्यासाठी. माणसं सापडत नाहीत, दिसत नाहीत, जरा शोधा. मला व्यक्तिगत आकस नाही कोणाबद्दल, मी व्यक्तिगत पातळीवर बोलणार पण नाही, मी पक्षीय पातळीवर सुद्धा बोलणार नाही. कारण निवडणुका आली की माणसं माणसावर घातली जातात. हा माणूस त्याच्यावर टीका करतो, तो माणूस त्याच्यावर टीका करतो. आमचं सगळ्यांचं मनोरंजन होतं. आम्हाला वाटतं यानं काय बोलला, त्यानं काय बोलला.
मूळ उद्देश बाजूला राहतो आणि मग पुन्हा मागचे पाडे पुढं अशी आमच्यावर अवस्था येते. शेतकरी दिवाळी झाला की शहाणा होतो आणि आम्ही मतदान झाले की सात आठ महिन्यांना शहाणे होतो. आमचं हुकलं राजाव असं आम्हाला म्हणल्याशिवाय दुसरं आमच्याकडे काही राहत नाही. एक सुंदर किस्सा तुम्हाला सांगतो. एक साधू एका जंगलात तपश्चर्या करत होता. म्हणजे तुमची अवस्था सांगत आहे मी त्या. आणि तपस्या करता करता काही पोरं तिथं गोट्या खेळत होती. गोट्या खेळता खेळता एका पोराचा नेम हुकला की ते म्हणायचं हेत्तीच्या मायला हुकला नेम. आणि त्याच्या हेत्तीच्या मायला हुकला नेम ना त्या साधूची तपश्चर्या भग्न व्हायची. आणि म्हणून त्यांनी त्या पोराला बोलून सांगितलं की तुमच्यामुळे माझ्या तपात विघ्न येतंय. आता जर तुमच्या तोंडातून हेत्तीच्या मायला हुकला नेम हा शब्द जर आला तर आकाशातून एक वीज येईल आणि ती तुम्हाला जळून खाक करेल. पोरं धास्तावली. एक दोन घंटे पोरं गोट्या खेळत होती पण त्यांच्या तोंडातून काहीच आलं नाही. आता शेवटी ती लेकरच. ज्या पोराला ही म्हणायची सवय होती हे तिच्या मायला हुकला नेम, त्याचा खरोखर नेम हुकला. सरपंच त्याचा नेम हुकला आणि त्याच्या तोंडातून आपसूक बाहेर आलं हे तिच्या मायला हुकला नेम. असं म्हणताच ढगांचा कडकडाट झाला. विजा चमकत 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 चर्र करत खाली आली आणि खाडकन वीज खाली पडली. पण वीज पडताना ती मुलावर पडण्याच्या ऐवजी साधूवर पडली. आणि त्याच्यानंतर दोन मिनिटानंतर आकाशवाणी झाली, हे तिच्या मायला हुकला नेम, हे तिच्या मायला हुकला नेम, हे तिच्या मायला हुकला. अशी आकाशवाणी जर आम्हाला हो द्यायची नसेल तर या भारतीचा नेम हुकला नाही पाहिजे, या बारीचा नेम हुकला नाही पाहिजे. आमचा दरबारी नेम हुकतो, हुकला की आमच्याकडे आकाशवाणी आहेच सहा महिन्यानं. का हो परला सेठ, नाही तुम्ही तर लय वकिली करत होते आहे की नाही? ते बरं जमलं नाही बा. मग आता ते बी काय म्हणते माहितीये तुम्हाला, ते त्याच्या पुढचे मास्टर असतील. काय करावं बा आपण आता, आपण तर घन चांगल्या करता केलं, आपल्याला माहित होतं का ते तसं निघन म्हणून. हा हे तर लागत नाही राहिलं बाबा कोणाच्या मध्ये जायचं आहे की नाही. या गावगाड्याचा संवाद या अर्थानं आहे की काकाला दोष, यांना दोष, त्यांना दोष, यांना दोष नाही. दोषी तुमच्या सगळ्याचा असेल आणि सगळ्याला मला बोलायचा सारखाच नैतिक अधिकार असेल. पण ताकदीनं सांगतो, पाच वर्षात जर तुम्हाला बोलायची संधी दिली ना, बापाचं नाव पुन्हा लावणार नाही, हे सुद्धा ठणकावून तुम्हाला या निमित्तानं सांगतो. आम्हाला बदल घडवायचा आहे, नुसताच गप्पात नाही घडवायचा. आता दुसरा एक प्रॉब्लेम आहे, इतका मोठा प्रॉब्लेम आहे की जसा राजकारणात येण्याची भूमिका घेतली, सकाळी उठल्यापासून भाऊ चार फोन येते, चार फोन येते, चार. भाऊ कसं आहे, अहो लयच वातावरण खास आहे, इकडं खास आहे, तिकडं खास आहे, त्या बी पाहुण्याला फोन केलता, या बी पाहुण्याला फोन केलता, लयच भारी मेळ आहे. बर मी काय म्हणतो, वातावरण चांगलं आहे बरं. म्हणलं बर, पक्षाचं कसं आपल्या, म्हणलं करू ना, नाही नाही करावंच लागतो तो.
हा प्रश्न कोणाला माहिती आहे तुम्हाला? हा प्रश्न जगामध्ये त्या माणसाला असतो ना ज्याचा बाप बारीक असतो. ज्याचा बाप मोठा असतो ना त्याला हे प्रश्न नसतो, अजिबात नसतो त्याला. त्यानं कुठलाही पक्ष घेऊन यावा, कुणी यावा, आम्हाला टिकली मारून जावा. इतके मानसिक गुलाम आम्ही होऊन बसलो. चार चार पार्ट्या बदलून लोक येतात आणि इतकं वास मळवट भरून कुकू लावतात आणि तुम्हाला हात जोडते आणि तुम्ही म्हणते भाऊ या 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 या. अरे नेता हा ज्या दिवशी आपल्या बापापेक्षा मोठा वाटू लागतो ना त्या दिवशी आपल्यात बदल करून घेतला पाहिजे. आम्हाला आमच्या बापाचा बर्थडे माहित नसतो आणि नेत्याचे स्टेटस ठेवतो. अवलाद कोणाची आहे असा प्रश्न विचारला तर अनेकांची आग होईल. आमच्या बापाला कधी एक फुल घेऊन गेलो का आम्ही? नाही गेलात तुम्ही. हा उमेदवार कसा आहे आमचा उकरायला हो आलो, तुम्हाला बदलायला चाललोय मी. मी गोड बोलून मतं घेणारा माणूस नाहीये. अख्ख्या आयुष्यात जर मी सत्तावीस वर्ष सेवा दिली ना तर तो सेवा धर्म रक्ता रक्तात भिनलाय माझ्या. आपल्या माणसांना खरं बोलावं का बरं बोलावं? तर होय, बरं बोलू नाही तोंडापुरतं, त्याला खरं बोलावं. आम्हाला बापापेक्षा नेता मोठा वाटायला लागला, हा धोका आहे समाजाला, हा धोका आहे समाजाला. त्याच्यातून आम्हाला बाहेरच पडायचं नाही. आता व्हॉट्सअप फेसबुकवर या नवीन विद्यापीठ आलंय, या विद्यापीठातल्या बातम्या आणि या विद्या आता एक काय तो पोल आलाय, कोणता तरी पोल आलाय, कोणता तरी तो काय स्ट्रॉ पोल म्हणते त्याला, स्ट्रॉ पोल. हे भंगारे व्हॉट्सअप फेसबुक आणि स्टेटस आणि स्ट्रॉ पोल याच्या नादी लागू नका. हे मायावी जग आहे, फसवं जग आहे. हे खोटं बोलतं तुम्हाला, हे बनवतंय तुम्हाला. त्या स्ट्रॉ पोलचं उदाहरण सांगतो दादा. लोकसभेला ज्याचा स्ट्रॉ पोल निघला होता तो तीन नंबरवर गेला पोल मध्ये. विधानसभेला ज्याचा स्ट्रॉ पोल निघला तीन नंबरला गेला माहिती. आपल्याला नाव नाही घ्यायचं कोणाला, आपल्या टीका नाहीच आपली कोणावर. तीन नंबरला आता बी एका जणाचा स्ट्रॉ पोल निघलाय. म्या म्हणला सुटी वाचूनच खोकला गेलाय. दुसरे एक, काल मी डोरवी गावात होतो, त्या गावात मला काही माणसं भेटली, म्हणे भाऊ अमुक उमेदवाराचा फोन आलता. म्हणलं काय म्हणे? म्हणे आमचं स्टेटस ठेवा. अरे हे काय सक्ती आहे का? अरे मी तुमच्यासोबत बोलून चाललो म्हणजे काय सक्ती आहे काही? अजिबात नाही. तुमच्या सत्सद विवेक बुद्धीला जर पटत असन आणि मी चांगला असेल तर माझं बटन दाबायचं, मी वाईट असेल तर माझं बटन दाबायचं नाही, लक्षात ठेवा. असा सांगणारा उमेदवार आलायच्या अगोदर, ही नैतिकता घेऊन आलेला उमेदवार आलायच्या अगोदर, हे सत्व तत्व घेऊन आलेला उमेदवार आलाय का बाजूला तुमच्या? तुम्हाला संधी आहे, लक्षात ठेवा. ही संधी आहे तुमच्यासाठी की इतक्या त्यागाचं, समर्पणाचं, टोकाचं आणि कमिटमेंट शब्द देणारा माणूस मला वाटत नाही याच्या अगोदर आला असेल आणि भविष्यात तुमच्याकडे येईल म्हणून लक्षात ठेवा.
मी तळमळ घेऊन आलोय, मला सेवा करायची आहे, मला हे सगळं बदलायचंय आणि मी ते बदलून दाखवील म्हणजे दाखवील. मी पहिला उमेदवार असेल. माणसं जिंकली ना सुधाकर भाऊ, ती स्वप्न पाहतात आणि जिंकल्याच्या गप्पा करतात की जिंकल्यावर मी काय करणार. मी पहिला उमेदवार असेल की ज्यांना जिंकल्यावर काय काम करायचं ते तुम्हाला सांगून चाललो आणि ज्यांना हरल्यावर काय पाच वर्ष काम करायचं हे सुद्धा तुम्हाला सांगून चाललो. जिंकल्यावर पाच वर्ष गावगाड्याचं माणसाचं काम आणि हरल्यावर पाच वर्ष याच गावगाड्यातल्या निसर्गाचं काम. एक ठरून आलेला कार्यकर्ता आहे, एक विजन घेऊन चालणारी माणसं आहोत आम्ही. विजय पराभव, जय पराजय, पार्ट्या पार्ट्या याच्यापेक्षा माणसं उभी राहणं ही महत्वाची गोष्ट आहे. तुमच्या ग्रामपंचायतीने एखादा रस्ता केला तर त्या रस्त्यावरून तो सरपंच असं म्हणतो का, आपल्या पार्टीचे चला, आपल्याला मत दिलंच माणसानं रस्त्यावरून जायचं, ज्यांना मत दिलं नाही त्यांना जायचं नाही, असं होतं का? असं कोणी म्हणत नाही, असं होत नसतं. विकास ही प्रक्रिया आहे आणि म्हणून सरपंचापासून तर खासदारापर्यंत सगळे लोकप्रतिनिधी आम्ही गैरसमज करून बसतो, आम्ही त्याला दादा भाऊ करून बसतो, काही नसते ते. ते बी इतक्या ठसन्न सांगते, तुम्ही ऐकलं असाल, आपली टीका माणसावर नाही, वास्तव सांगणं काम आहे. ते म्हणते तुमच्या गावाला म्या सभा मंडप दिला, ऐकलं नाही तुम्ही वाक्य? तुमच्या गावाला म्या रस्ता दिला, सरपंच तुमच्यावर विषयी नाही. तो म्हणतो म्या तुम्हाला घरकुल दिलं, असं म्हणतो की नाही सरपंच? मा म्हणणं आहे त्याच्या बापाच्या पैशातून त्यानं हे दिलं का? त्याच्या बापाच्या पैशातून जर त्यानं दिलं असन तर त्यानं म्हणावं की म्या दिलं, आणि जर त्यानं दिलं नसन तर त्याला म्हणायचं नाही. मग लोकप्रतिनिधी कोण असतो? तर पोरग मुंबईला शिकायला आहे, बाप घरून त्याला मनी ऑर्डर करतो, पोस्टमन ती मनी ऑर्डर त्या पोराला नेऊन देतो. पोस्टमन या गैरसमजात राहू नये, मी पोराला पैसे देतो म्हणजे पोराचा बाप मी आहे. म्हणजेच लोकप्रतिनिधी लोक हे पोस्टमन असतात, त्याच्यात उद्या मी बी येणार आहे. तर मी असं काही म्हणणार आणि कोणाला असं काही म्हणू द्यायचं नाही. पण आमच्या लक्षात नाही आलं ना, आम्हाला सेवा समर्पण अजिबात पटत नाही. आम्हाला खुळखुळलं जर सकाळी की लगेच ते म्हणतो सरपंच बाजूला. तुमच्या माईच्या हात जोडून सांगतो, मला निवडणूक असो का नसो कानात काही सांगायचं नाही, मला कानात काही सांगायचं नाही. कानात सांगायची अडचण काय? हिवर खेड्यातलं मला माझ्याजवळचं असं नाही, असं कोणी आहे का? मग कानात काय सांगता? बरं मी येणार आहे का? कालच आलो मला हे माहित नाही की हे नागरे आहेत, हे वाघमारे आहेत, हे सुधाकर भाऊ आहे, हे मला माहित नाही का? सगळं माहित आहे. तेव्हा कानात सांगू नका, जे सांगायचं ना ते सार्वजनिक सांगायची तयारी ठेवा, जे करायचं ना ते सार्वजनिक करायची तयारी ठेवा. आणि म्हणून ही भूमिका घेऊन जात असताना याला काय वाटणार त्याला काय वाटणार, मी खराब होईन का ते चांगला होईन का, या गावगाड्याची पुन्हा काय करायची ती करून घ्यायची. अरे आम्हाला भूमिका घ्यावं लागन, आम्हाला बोलावं लागन. उद्या एखाद्या पाहुण्याचा फोन येईल आणि ते सांगन की हॅलो ते फलाना फलाना उभा आहे, ते आपल्या फुई सासऱ्याचा तिकून नातेवाईक लागतो, किंवा बोकांडी बसून घे म्हणा तिकडच.
आमच्या गावची काशी नको करू, तू पाहुणा आहे, घरी आहे, जेवण कर, अमुक घे तमुक घे, चाललेला आहे. तुझ्या लग्नात आहेर घेऊ बाबा एखादा, आमची काशी करायची भानगडीत पडू नको. ह्या भूमिका तुम्हाला पुढच्या काळात घ्याव्या लागतील हे जीव तोडून सांगणं. कारण काय, मी माणूसबळ नसलेला माणूस आहे, तुम्ही सगळे कॉमन माणसं, तुम्ही माझ्या बरोबर आहे, आपल्या जवळ नाजोड जमा आहे. बरं ते म्हाताऱ्याने बी एक चूक करून टाकली, मला एकट्यालाच जन्माला घातलं, भले पाच सहा असते तर मग जरा जोड जमा झाला असता, ते मेळ उकला ना. आपल्या जवळ काही शाळा आहे ना, कॉलेज आहे ना, संस्था आहे ना, भानगडी आहे ना, काही आहे, बँक आहे ना, काहीच नाही. मग कसा मेळ लागेल आपला? आणि हा मेळ जर लावायचा असेल तर तुमचा खेळ माझ्याबरोबर असला पाहिजे. आणि म्हणून दोन मिनिटात जाताना ज्या पक्ष पक्षाचं
बाकीच्या मंडळी उपकार आहे किंवा नाही हा भाग वेगळा आहे. पण प्रत्यक्ष अनुभव घेतलेला आपण बत्तीस जण होतो. माझा मामा इथं बसतो आपण एम एस सी जायच्या अगोदर की आपण त्या घेतल्यानंतर तिथे गेलो आणि तिथं तो प्रकार घडला, नको तो प्रकार घडला, त्या प्रकारामुळं फार त्रास झाला. त्याच्यापैकी नऊ जण राहिले, मोठाले डोकळे डोकळे गुतले, बाकीच्या मुलाले उठून गेला. पण ह्या डोकड्यावर जी वेळ आली ती फार वाईट आहे. कारण दामूअण्णा आणि आम्ही काल होतो, दामूअण्णा अशा अशा हलत होते, साहजिक पंच्याहत्तर वर्ष वय, ते हलणं साहजिक.
हो
पण त्या वेळेमध्ये तीन ऑगस्टची घटना आहे, काय मारलं नाही मारलं, आरोप झाले, काय झालं, ते घटना घडली, एम एस सी घडली. पण मला माहित होतं फक्त एकच माणूस ठाम आहे की तो माणूस वाचू शकतो. मी पळालो, तसा पळालो, प्रवीणदाच्या खुर्ची खाली बसलो. ते म्हणतो सूर्या तू घसला कस काय, बाहेर निघ, बाहेर निघ. म्हणलं दहा असं असं झालं बाहेर. आता काय ते प्रवीण भाऊ साहेब हे लोकांसाठी माझ्यासाठी दास होता.
हो.
प्रवीणदा आणि दीपक दास, दीपक सत्यवान नागरिक, त्याच वेळी मी दास म्हणायचो, मी तोच करत होतो. आणि ते फोन लावली ते बी नाही, एक पडल्यास काय रे, ह्याच भाषेत बोलते ते, कारण आपली भाषा.
हम्म.
म्हणलं असं असं घटना घडली, थांबून घाबरू नको, दोन मिनिटं वेळ दे. की एकही आमदार नव्हता, मंत्री नव्हता, सगळे मेले होते, स्पष्ट सांगतो. प्रवीणदा उठला आणि पटकन लगे की पोलीस स्टेशनला गेला, की नको ते पोरं जे सर्वसामान्य कुटुंबातून आलेले आणि त्याची फार परिस्थिती बिकट आहे. घटना घडली असल्याच्या पर्याय काढू आपण बोलतो. एमएससीबीच्या मंडळीला बसून जवळपास दोन तास या माणसाने वेळ दिला आपल्याला वाचवण्यासाठी. त्याचं भान ठेवून या बत्तीस जणांतरी मला वाटतं की बत्तीस ना प्रत्येकानं दहा दहा जण जोडण्याचा प्रयत्न करा आणि या माणसाला मदत करा, जेणेकरून नंतर ते सुद्धा काळात हा माणूस मदत करू शकतो. कारण बाकीचे येणारे पक्षाचा झेंडा म्हणणारे मी तर कधी सांगणारे, पण हे सोडून द्या, माणूस कामाचा आहे हे भान ठेवून. आणि ज्या बाकीचे मंडळी असेल, कोणाचं नोंद जन्म मृत्यू प्रमाणपत्र असेल, एवढा टेबल त्याच्याकडे होता, असा गैरसमज आहे. पंचायत समितीचाच नाही, तहसीलचा टेबल त्याच्याकडेच होता, कारण तहसीलमध्ये काम करून दिलेले. याचा भान या उपकाराची जाण ठेवून या माणसाला मदत करण्याची अपेक्षा व्यक्त करतो. आणि आज एवढं काही धावपळीचं जीवन असताना आणि एक नात्याचं आणि मित्रमंडळीचं गाव असताना सुद्धा ते आले, त्याबद्दल सुद्धा त्यांचे आभारच व्यक्त करतो. कारण ते उमेदवार नाही, एक आपलं कुटुंब ते आले, त्याबद्दल त्यांचं आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या टीमचं सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि सर्वांनी मदत करावी हीच पुन्हा एकदा अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.